समाजाची जमीन गेल्या, आता ही दलित समाजाची जमीन आहे.
नाही, नाही बघा, जैन बोर्डिंगचा विषय हा अतिशय चिंताजनक होता. तो व्यवहार कॅन्सल झाला आणि लोक रस्त्यावर उतरले तेव्हा त्यांना न्याय मिळाला. आता ह्या जमिनीचं नक्की काय आहे हे महाराष्ट्राच्या सरकारने स्पष्ट करायला पाहिजे, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण द्यायला पाहिजे, रेव्हेन्यू मिनिस्टरनी, कारण काय सगळे कन्फ्युजिंग सिग्नल्स आहेत ना. तुम्ही नाही का, तुम्ही बघा ना, तुम्ही ज्या ज्या स्टोरी जेव्हापासून ब्रेक झाली, जसं मी बोलते तसं मला ऐकायची पण ताकद ठेवली पाहिजे ना.
चर्चा अशी आहे की तो तुमच्या कुटुंबातला असल्यामुळे तुम्ही त्याची पाठराखण करता.
अर्थातच there is nothing. म्हणजे हे बघा, पार्थ असेल, रोहित असेल, जय, रेवती, विजय, युगेन, आमच्या घरातलीच मुलं आहेत. मी माझ्याकडे जे येते माहिती, जी आत्ता येते किंवा आज सकाळपासून जी झी टीव्हीनी जी काही सुरुवात केली आणि त्याच्यातून त्या नका, माझा पहिला प्रश्न आहे की ही जमीन सरकारी होती, मग ती विकता येते का नाही? विकता येत असेल तर प्रोसिजर फॉलो केलं का? दुसरा महत्वाचा मुद्दा की तहसीलदार म्हणतात मी सहीच नाही केली. जर सहीच नाही केली तर व्यवहार झालाच कसा? आणि आधी बातमी होती की एकवीस कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी आहे. व्यवहारच म्हणजे कोरिलेटेड आहे ना, पहिला प्रश्न, दुसरा आणि तिसरा. जर विकताच येत नाही, तलाट्यांनी सहीच नाही केली तर स्टॅम्प ड्युटीचा प्रश्न येतो कुठे? आणि त्याच्यातून हो, अर्थातच मी पार्थशी सकाळीच बोलले, जेव्हा मला ही माहिती आली तेव्हा मी पहिला फोन आधी पार्थला केला की बाबा रे काय ही बातमी मला समजून तरी सांग.
ताई, Parth Pawarशी बोलणं झालंय काय तुमचं?
त्याचं म्हणणं आहे आत्या मी काही चूक केलेली नाहीये आणि माझ्या वकिलांशी माझं बोलणं झालंय, तर जर वकिलांनी बोलणं झालंय तर ते वकील कदाचित सगळे कागदपत्र घेऊन तुम्हाला क्लॅरिफिकेशन देतील.
नाही, चौ- सरकार राज्य सरकारच्या वतीने आता चौकशी समिती स्थापन करण्यात येत आहे. त्या चौकशी समितीच्या नावाखाली काय वाटतं की हे सगळं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न आहे का?
दाबलं कसं जाईल? जर माननीय मुख्यमंत्री स्वतः काहीतरी सकाळचं तुमच्या चॅनलवरचं स्टेटमेंट आहे, पहिली त्यांचं स्टेटमेंट आहे की विषय गंभीर आहे, त्याच्यानंतर ते म्हणाले की त्याची इन्क्वायरी करू. त्यामुळे नक्की मुख्यमंत्र्यांच्या मनात काय हेच समजत नाही. जैन बोर्डिंगच्या केसमध्येही तसंच झालं, ह्याही मध्ये होत आहे. त्यांनी फलटणला तर त्या मुलीची हत्या झालेली असताना त्यांनी क्लीन चिट दिली, मग म्हणाले एस आय टी स्थापन करू. त्या मुलीच्या डॉक्टर मुंडेंच्या केसमध्ये आजही एस आय टी स्थापन झालेली नाही. महादेव मुंडेंची एस आय टी स्थापन करून तीन महिने झालेले आहेत. त्यांच्या फॅमिलीला अजिबात काही ब्रीफिंग देखील केलं जात नाही. तर ही परिस्थिती आहे ना महाराष्ट्रात आणि हे गंभीर आहे. महाराष्ट्र, अहो पुण्यामध्ये दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, त्या मेन रोडलाच येऊन खून केलेले जातात आणि दर आठवड्याला नाही एक दिवस आड तरी पुण्यात क्राईम वाढतो. आणि हा माझा डेटा नाही, हा भारत आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकार चालवतंय कोण, कसं चालतंय हा एक मोठा प्रश्नच आहे.
तुम्हाला वाटतं की या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी होण्याची गरज आहे?
बघा, काय पद्धतीने चौकशी करायची नाही करायची तो सरकारचा अधिकार आहे आणि जे विरोधात बोलतायत त्यांचा अधिकार आहे. एका लोकशाहीमध्ये आम्ही कोणीही कुठल्याही इन्क्वायरीला कधीही घाबरलो नाही आणि घाबरणारही नाही. पण मला असं वाटतं एक ऑफिशियल स्टेटमेंट महाराष्ट्र सरकार जे कोणी असेल, मग ते पुण्याचे पालकमंत्री असतील, रेव्हेन्यू मिनिस्टर असतील, मुख्यमंत्री असतील, कोणी असेल, त्या सगळ्यांनी एकामेकाशी बोलून एक सत्य आहे, जे वास्तव आहे हे महाराष्ट्राला सांगितलं पाहिजे.
ताई, आरोप करणारे आरोप करणारे ताई आरोप करणारे आरोप करणारे तुमच्याच महाविकास आघाडीच्या सत्ताधारी पक्ष अंबादास दानवेंचं नाव घ्यायला घेतायत
आरोप हा केला जातोय
नाही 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 आरोप आरोप आम्ही नाही केलेला, स्टोरी आम्ही नाही ब्रेक केलेली, स्टोरी ही मीडियातून
काँग्रेस. नाही, त्यानंतर
स्टोरी नाही, आज विजय वडेट्टीवारांनी पत्रकार परिषद घेऊन आरोप केलेले आहे.
आमच्याकडे आली आहे.
अंबादास दानवे, हर्षवर्धन
हा.
नाही नाही असं नाही.
सपकाळ.
हे बघा, नाही नाही माझं आहे बघा, माझं काय म्हणणं आहे की आरोप पहिली स्टोरी आम्ही चॅनलवर पाहिली, चॅनलवर स्टोरी आल्यानंतर अर्थातच काही लोकांना वाटलंच असेल ना, मी पण तेच म्हणते, मी ते आमचे मित्रपक्ष म्हणतात त्याच्यापेक्षा वेगळं काहीच म्हणत नाहीये. मी म्हणते महाराष्ट्र सरकारने पारदर्शकपणे या सगळ्याची माहिती महाराष्ट्राला द्यावी, त्याच्यात गैर काय? आणि मी तहसीलदाराच्या बाजूनी एवढ्यासाठीच बोलतेय की तहसीलदारांचा स्वतःच तुमच्या चॅनलवरचं स्टेटमेंट आहे की मी व्यवहाराला सही केलेली नाही, मग तुम्ही त्याचं निलंबन केलंच कसं? हे मी कुणासाठी बोलले असते, मी सत्तेत असते तरी माझी हीच लाईन असती की तुम्ही काय म्हणून त्या गरीब कष्ट करणारा कुठल्या तरी शेतकऱ्याचाच मुलगा अभ्यास करून तहसीलदार झाला असेल ना, मग तुम्ही त्या तो जर व्यक्ती म्हणतोय की मी सही केली नाही तर काय बेसिसवर त्याचं निलंबन झालं?
थेट आरोप केला जातो की अजित पवार यांनी पदाचा गैरवापर केला आहे, कारण एप्रिलमध्ये जेव्हा सांगितलं होतं की I T कंपनीच्या नावाखाली ही जमीन घेतली गेलेली आहे, दोन दिवसामध्ये क्लिअरन्स मिळालेला आहे, पार्थ पवार यांची कंपनी आहे, अमेंटा कंपनी आहे, त्याच्यामुळे कुठेतरी पदाचा गैरवापर केला अजित पवारने असा आरोप केला जातो.